भाषेचे मूलभूत घटक म्हणजे वर्ण, अक्षर, शब्द, वाक्य आणि व्याकरण. हे आपण शिकतो, पण आधी आपण भाषा बोलायला शिकतो आणि नंतर आपण ती लिहायला शिकतो. तर हे जे मूलध्वनी आहेत त्यांना वर्ण म्हणतात आणि मूलध्वनींना आपण सांकेतिक चिन्ह देतो, त्याची अक्षरं तयार होतात. तर हे वर्ण जे आहेत ते 52 आहेत. त्यापैकी ऋ हा वर्ण आहे तो कधी शिकवला जातो कधी नाही, तो नाही शिकवला तर 51 वर्ण होतात. आपण इथे आता व्यंजनं जी आहेत त्या व्यंजन मूलध्वनी जेव्हा वर्णांचा उच्चार स्वरांच्या मदतीशिवाय होऊ शकत नाही त्यांना व्यंजनं म्हणतात आणि जेव्हा वर्णांचा उच्चार स्वतंत्रपणे होऊ शकतो त्यांना स्वर म्हणतात. स्वर आपण आत्ताच पाहिले मागच्या वेळेस. आता आपण व्यंजनांचं उजळणी करणार आहोत. तर ही व्यंजनं जी आहेत क, कप, कप आपण म्हणतो तेव्हा क त्याच्यामध्ये येतं, नंतर खडू म्हणतो तेव्हा त्याच्यात सुरुवात ख नी होते. पण अर्थात हे जे व्यंजनं आहेत ही वेगवेगळ्या शब्दांमध्ये येऊ शकतात. आपण इथे एक एक उदाहरण घेतलं आहे. तर हे क, ख, ग, घ, ङ यांचा उच्चार सर्वसाधारणपणे एक प्रकारे होतो, म्हणून त्यांना एकच रंग आपण दिलेला आहे. नंतर च, छ, ज, झ, ञ, ट, ठ, ड, ढ, ण, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ. त्यापैकी ङ, ञ, ण, न आणि म यांना अनुनासिके म्हणतात, कारण ह्यांचा उच्चार करताना थोडासा नाकातून आवाज येतो म्हणून त्यांना अनुनासिके म्हणतात. आणि ही व्यंजनं जेव्हा दुसऱ्या व्यंजनांना मिळतात, जोडली जातात, तेव्हा त्यांना आपण काय करतो, एकतर जोडून लिहू शकतो किंवा मराठी साधारणपणे आपण त्या अक्षरावरती एक टिंब देतो, त्यांना अनुस्वार म्हणतात. तर म्हणून हे अनुनासिक आहेत. ङ, ञ, ण, न, म त्यांचा अनुस्वार म्हणून दुसऱ्या अक्षरांशी जोडले गेल्यावर उपयोग होतो, नाहीतर हे स्वतंत्रपणे पण ही अक्षरं येऊ शकतात शब्दामध्ये. त्याच्यानंतर य, र, ल, व यांना अर्धस्वर म्हणतात. नंतर श, श, स, ह यांचा साधारणपणे एकसारखा म्हणजे घशातून घर्षण होऊन हवा बाहेर पडते, त्यांचा एक उच्चार एकसारखा होतो. ळ हा स्वतंत्र व्यंजन आहे आणि क्ष आणि ज्ञ हे संयुक्त व्यंजन आहेत. तर ही इथे व्यंजन आपण दाखवली आहेत आणि इथे हे स्वर दाखवलेले आहेत. धन्यवाद.